नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ज्यावेळेस आपण कोणतंही कार्य सुरू करणार असू किंवा कोणत्याही शुभ कार्या दिवशी आपल्याला पहिल्यांदा गणपती बाप्पांचे पूजन करावे लागते आणि या गणपती बाप्पांच्या पूजनानेच आपल्याला सगळ्या कामात यश मिळते. कोणतंही संकट असू द्या, कोणतंही विघ्न असू द्या, तारणार कोण तर आपले गणपती बाप्पाच. आपल्या गणपती बाप्पांच्या पूजेमुळे आणि या गणपती बाप्पांच्या आशीर्वादामुळेच आपल्याला प्रत्येक गोष्टीत यश मिळत असते. म्हणूनच या दिवशी आपण एक गोष्ट करायची आहे की आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी आणि शैक्षणिक नोकरीत प्रगतीसाठी किंवा आपल्या मुलांवर कोणतेही विघ्न येऊ नये, संकट येऊ नये यासाठी आषाढी संकष्टी चतुर्थी दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. तो उपाय कधी करायचा आणि कसा करायचा याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. तर मैत्रिणींनो, चॅनलवर जर नवीन असाल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. तर आता आपण पाहूया की आपल्या हिंदू धर्मात संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. हिंदू दर्श हिंदू धर्मानुसार गणेशाला आपण प्रथम पूजनीय देखील मानतो. महिन्यात दोन चतुर्थी येतात. एक चतुर्थी म्हणजे कृष्ण पक्षातली असते आणि दुसरी असते शुक्ल पक्षातली. विनायक चतुर्थीचे व्रत हे थोडेच लोक करतात, पण संकष्टी चतुर्थीचे व्रत हे बरेच म्हणजे जवळजवळ सगळेच लोक संकष्टी चतुर्थीचे व्रत करतात. या व्रताने आपल्या मुलांच्या जीवनातील अडचणी दूर होतात, विघ्न दूर होतात आणि आपल्या मुलांच्या प्रत्येक कामात आपल्याला यश मिळते. त्याबरोबरच काही संकट आली तर गणपती बाप्पा ते स्वतः दूर करतात. म्हणून या व्रताला संकष्टी चतुर्दशी व्रत असे देखील म्हणतात. या व्रताची महती म्हणजेच या दिवशी आपण जर काही उपाय केले तर या उपायाचे फळ आपल्याला लवकरात लवकर मिळते आणि शंभर टक्के मिळते. म्हणून या दिवशी आपण काही उपाय करायचे असतात. आपल्या मुलांवर कोणतीही विघ्न येऊ नये, त्याचप्रमाणे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ व्हावी, शैक्षणिक प्रगती व्हावी म्हणून आपण काही उपाय करणार आहोत. तर मैत्रिणींनो, या दिवशी काय करायचं आहे की या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे, गणपती बाप्पांचं पूजन करायचं आहे, गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा आहे. आपण आपल्या ऐपतीप्रमाणे गणपती बाप्पांना गुळ, खोबरं, मोदक या प्रकारचे किंवा तुम्हाला कोणती घरात जे काही पदार्थ बनवाल त्या पदार्थाचा नैवेद्य तुम्ही गणपती बाप्पांना दाखवू शकता. त्याचप्रमाणे या दिवशी आपण गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की गणपती बाप्पा, मुलांना माझ्या संकटांपासून दूर ठेवा, काही विघ्न असतील तर ती त्यांच्यावरून निघून जाऊ देत, असं आपण गणपती बाप्पांसमोर प्रार्थना करायची आहे. या दिवशी आपण गणपती बाप्पांचे संकष्टी चतुर्थीचे व्रत सोडत असताना चंद्राचे दर्शन झाल्याशिवाय या दिवशी आपण हे व्रत सोडायचं नाही. त्याचप्रमाणे या दिवशी आपण संध्याकाळी चंद्राला अर्घ्य द्यायचं आहे. मग आपण आता पाहूया की आपण कसं उपाय कोणता आणि कसा करायचा. हा उपाय आपण संध्याकाळी पाच ते सात च्या दरम्यान करू शकतो. आणि आपल्या मुलांसाठी किंवा मुलीसाठी म्हणजे आपल्याला जे काही मुलगा मुलगी असेल तर त्या दोघांसाठीही आपण हा उपाय करू शकतो. आपल्या घरात जर काही सुतक किंवा पिरियड्स असतील तर या दिवशी आपल्याला हा उपाय करता येत नाही. आपण आपली मुलं कितीही मोठी असली तरी हा उपाय आपण करू शकतो. तर मैत्रिणींनो, ह्या उपायासाठी आपल्याला काही साहित्य लागणार आहे. ते साहित्य म्हणजे पाच लवंग, काळे तीळ, खडे मीठ आणि पाच लाल मिरच्या आपण घ्यायच्या आहेत. आणि या हे साहित्य घेऊन आपण आपल्या मुलाला एका ठिकाणी आपल्या घरात बसवायचं आहे आणि हे साहित्य मुलांच्या डोक्याकडून पायाकडे असं हे साहित्य ओवाळायचं आहे. आणि हे साहित्य ओवाळत असताना आपण ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि गणपती बाप्पांसमोर प्रार्थना करायची की हे गणपती बाप्पा, तुम्ही माझ्या मुलांवर कृपा करा, तुमची कृपादृष्टी माझ्या मुलांवर राहू दे, माझ्या मुलांवर जी काही विघ्न संकटे असतील तर ती निघून जाऊ देत, मला माझ्या मुलांची शैक्षणिक प्रगती होऊ दे, व्यवसायात प्रगती होऊ दे, तसेच काही संकटे असतील तर ते निघून जाऊ देत, अशी गणपती बाप्पांबरोबर प्रार्थना करायची. तुमची कृपादृष्टी आमच्या मुलांवर राहू दे अशी आपण गणपती बाप्पांसमोर प्रार्थना करायची. आणि त्या वस्तू आपण एका प्लेटमध्ये कापूर घ्यायचा आहे आणि तो कापूर प्रज्वलित करायचा आहे. आणि या कापरामध्ये म्हणजे जळत्या कापरामध्ये या काही वस्तू असतील त्या टाकायच्या आहेत. आणि हे सर्व करतानाच आपण आपल्या मुलांविषयीच्या ज्या काही इच्छा असतील त्या गणपती बाप्पांना सांगायच्या आहेत. आणि त्यानंतर प्लेटमधील सर्व साहित्य आपण कचरा कुंडीत टाकायचे आहे किंवा तुम्ही निर्माल्यात देखील टाकू शकता. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच काळजी घ्यायची की ज्यावेळेस आपण अग्नीमध्ये मिरची किंवा मीठ टाकतो ते आपल्या अंगावर उडू शकते, त्यामुळे आपण या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. हा उपाय केल्यानंतर नक्कीच आपल्या मुलांमध्ये प्रगती होईल, शैक्षणिक आणि नोकरीमध्ये देखील प्रगती होईल. तर मैत्रिणींनो, तुम्ही हा उपाय नक्कीच करा आणि आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी गणपती बाप्पांजवळ देखील प्रार्थना करा. नक्कीच गणपती बाप्पा आपल्या मुलांना यश देतील व आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये देखील वाढ होईल. तसेच त्यांच्यावर जी काही विघ्न येणार असतील किंवा आली असतील तर ती देखील निघून जातील. तर मैत्रिणींनो, झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.